काही झाला नाश्ता आहे बा, नाश्ता आला आल्या आल्या आणले ना बाईनी. हे कांदा करायला आणले.
वीस रुपयाचं कांदे ते.
Hey guys, welcome back to my channel. पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आज आहे एक तारीख, म्हणजे आज नवीन वर्षाचा पहिला दिवस. इथे हे बघा, अंग बिंग धावलं नाही,
आज नवीन वर्ष, आज नवीन वर्ष आ-
अंग धावला नाही, काही नाही, अंग धावला नाही, काही नाही बघा. तर मित्रांनो, आज आहे वर्षाचा पहिला दिवस, म्हणजे इंग्लिश वर्षाचा पहिला दिवस. आज आहे दोन हजार सव्वीस आणि मराठी वर्षाचा एकोणीसशे सत्तेचाळीस चालू आहे. आणि हा महिना चालू झाले, माघ महिना चालू झालेला आहे. माघ महिना एकोणीसशे सत्तेचाळीस आपल्या मराठी म्हणजे कॅलेंडर असते त्याचं वर्ष, आणि इंग्लिश वर्ष आहे तो दोन हजार सव्वीस चालू.
हम्म?
येईल का?
चल मग
येते का?
चल ना. काय काय
नवीन वर्षाची नवीन सुरुवात.
सुट्टीवाला रसले.
ए भाई, काय फोटो नुसतं. मित्रांनो, आता पेट्रोल पंप पोहोचलो. हे बघा, निघले मॅचला. तर मी घरच्या येऊन जण भाई या. हे बघा, असं असते अख्खा या गर्दी. लेडी <laughs> बाई बाई म्हणून आले. हा, ए स्काप जे ना, स्काप जेवून देऊ का तुला? ए ए रुखणी, ए मखणी, ए इला.
मित्रांनो, आता चाललोय आम्ही मॅचला. आई पण भेटले, पार्टनर भेटत नव्हता कोणी मला. सो आता भेटलं, चालल्या मस्त ओके मध्ये एकदम कांद्याला लावतं आणि फायनल डे पण आज. हे बाईची बॉलिंग कशी वाटली? बुमरा ऍक्शन हे बघा. चला ए शेठ, लवकर आलो का?
संघाने टॉस जिंकले, प्रथम गोलंदाज स्वीकारला. मी घेऊन जातो टॉस बॉक्स कॉम बॉक्स मध्ये.
काय करते हा? काय करते?
गॉगल फुटाची बारी.
काय लागले त्याच्या, तो सर्कल फिरला म्हणून.
मोरया.
तू असं आला ना म्हणून तुला पोचला नाही बोलवर.
भाई कडका का भाई पाचशे.
आपणास मॅचचा.
यार काय विषय बरं बोलू then. यो मध्येच व्हिडिओ चालू करते.
बोलवत्यान बोलवत्यान,
सध्या तुला कामा धंदा नाही.
हेच आपला हेच काम आहे भाई. बोलव त्यांना. सहा बॉल सहा, एक बॉल पाच,
दिवसाला दिवसाला दहा हजार कमवते. तू पण चालू का?
एक बॉल पाच, एकोणीस बॉल आणि एकोणीस, छे बॉल छे, छे बॉल सात, चार बॉल चार. काही झाला नाश्ता आहे बा, नाश्ता आला ना, आल्या आल्या ऐ आला ना.
कामवाला.
दोन बॉल चार.
बार पुरतील सगळा.
जीत दिलता ना गोर चिवरा आणले.
जितला तो जो येऊ.
हे दे ग्लास दे.
कोण?
इथचाच वलकीचा आहे तो.
हा दिले ना भाई.
हे बघ बाय, गोड चिवरा आणले. शेट हॉट हो ना.
कांदा आणले ना भाईनी. हे कांदा करायला आणले?
वीस रुपयाचे आणि कांदे ते करू नका.
वीसचं कांदा आणले हे बघा. काय करा बॉल
नंबर.
<laughs> बोलायला चाललंय.
जरा ग्लास द्या द्या.
हा जे बाबा.
एक ग्लास दे.
मित्रांनो, आता म्हणजे घरी आलेलो आहोत. दुसरी मॅच हारली, लॉस झाली. त्यानंतर गेलो गावात गेलेलो, बॅट बनवायला दिली, ती बनवून आणली घरा. साडेसात वाजता घरा बसलो. आत्ता आईचा बड्डे होता, केक पण घेतली, जरा शूट करायला भेटला की आंघोळ करत होतो. आत्ता हे बघा, या मस्त डार्क चॉकलेट आणलेला, माझा फेवरेट भाई, तो खाता मस्त आहे. तुम्ही पण खावा या, एकदम कडक कडक लागते एकदम. या तुम्ही पण खावाला. हा मी दहा दिवसाचा चॅलेंज घेतले, म्हणजे दहा दिवस लगातार ब्लॉग अपलोड करायचा. तो आता मी कंटिन्यू ठेवण्याचा प्रयत्न करीन. दहा दिवस दहा दिवसाचा चॅलेंज घेतले, त्यानंतर वाढवीन हा कंप्लीट झाल्यावर. सो आणि कंटिन्यू हा ब्लॉगमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक अँड शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So bye bye.